हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या Anuved चॅनलवर. तर आम्ही काल नवरी घेऊन साडे साडेतीन वाजता घरी आलो होतो आणि आज आम्ही सर्व घरातल्या लेडीज, आमच्या बहिणी, आमच्या चुलती, आई, मम्मी ते सर्व मिसळा चाललोय. तर आम्ही अमराई मिसळा चाललेलो आहे. तर तुमचा पुढचा व्हिडिओ बघा आता. चला, गाडी काढ, गाडी काढली बरोबर निघत सर्व.
ड्रायव्हर आमचा. चला बस ना पटकन, चल ना.
तर आता आम्ही अमराई अमराई मिसळ आलोय. अमराई मिसळ म्हणजे अमराईचंच नाव आंब्याचा पाडा झालाय.
आंब्याचा
चला आपण मध्ये जाऊया आता. मागून गाडी, अजून दोन गाड्या येत आहे मागून. नाही मम्मी म्हणत होती दोन गाड्या म्हणून म्हणलं.
मिसळ आल्यावर कोणीच थांबणार नाही. गप्पा गप्प चालू.
सगळ्यांना भूक लागली, एक वाजलाय कारण.
हॅलो, तर आता आम्ही इथे मिसळ खायला बसलेलो आहे. आम्ही टोटल सर्वे तीस जण आहे. दाखव आता तीस जण. हाय करा सर्वांनी, हाय.
चिल्लर पार्टी सगळी. बघ ही स्नॅप काढते का? चल.
ए फॅन लावा.
साचू, बाय बाय.
ए, आपण
का
ए लय भारी तिकडं माहिती का, तो आलेला नाही आज.
पापड.
ते ते डोळ्याला लावता ना, काय म्हणतात त्याला? हा, तेच ते.
मिसळ आलेली आहे.
तुला खोलून पाहिजे का आता? वेदिका तिला कशाला दाखवत बॉटल?
पार्सल येऊ द्या, पार्सल दे तिकडं. हा तुमच्या तिकडं द्या. आलेली मिसळ आलेली.
मी कुशल बरोबर रशी होत नाही, माझं तोंड आलेलं आहे.
तर आंब्याचा पाडा ही मिसळचे पूर्वी अमराई असे नाव होतं, आता चेंज करून आंब्याचा पाडा ठेवलेलं आहे. आणि इथं एंटरटेनिंगचं खूप सारं सामान आहे. लहान मुलांना पण खेळायला खूप साऱ्या वस्तू इथं. आणि भरपूर मोठा असा एरिया आहे. आणि ही दुगाव दुगाव जवळ प्रायव्हसी स्कूल आहे, मोठी प्रायव्हसी इंटरनॅशनल स्कूल स्कूल त्याच्या जवळच ही मिसळ पॉईंट हा, आणि रोडवरच आहे.
तर सर्व आम्ही मस्त एन्जॉय केला त्या दिवशी सर्वजण. तुम्ही तसं पुढे व्हिडिओमध्ये बघाच. आणि ह्या सर्वजण माझ्या काकांच्या मुली, बहिणी माझ्या, बाकी त्यांची मुलं, भाऊजया, आत्या, काका, काकू, आम्ही एवढे जण आलेलो होतो मिसळला. आणि मिसळची टेस्ट पण खूप सुंदर होती, छान होती एकदम मिसळ पण.
मी अमराई मिसळमध्ये आलेलो.
ते झालं.
बोल ना, बोल ना.
अमराई नाही ना, आंब्याचा पाडा. अच्छा, काय बोलू पण
हो, पहिलं नाव अमराई होतं.
अ, आता आम्ही अमराई मिसळमध्ये आलेलो आहे, म्हणजेच आंब्याचा पाडा. आणि आता आमचं जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आणि आता सर्व मुलं इथे खेळताय आणि आम्ही पण झोका खेळतोय आणि फुल एन्जॉय करतोय आम्ही.
आम्ही आता रील्स काढणार.
आता आम्ही रील्स काढायची तयारीही करतोय. Bye bye.
हे शोधतोय
तर इथे खेळण्या होत्या लहान मुलांना खेळण्यासाठी, झोका, सीसॉ, सरकोंडी आणि हे जम्पिंग जॅक, ते त्याला चार्ज होते. तर शनिवार रविवार जास्त गर्दी राहते कोणत्या पण मिसळ पॉईंटला. आम्ही शनिवार रविवारने ऑडवारी आलेलो, त्याच्यामुळे एवढी काही गर्दी नव्हती. तर हे जम्पिंगचं त्याला दहा मिनटासाठी तीस रुपये चार्जेस होतं. आणि बोटिंग लहान मुलांची, त्याला पन्नास रुपये चार्जेस होते दहा मिनटाचे. तर मुलांनी, लहान मुलांनी मस्त दोन्हीकडे पण एन्जॉय केला. बोटिंग दहा मिनिटाचे पन्नास रुपये. इथे फोटो काढण्यासाठी पण आहे मस्त.
नाही नाही उतरायचं. मला पण बसायचंय, मला पण मला पण बसायचं.
तर काही मुलं मजेशीर बसले होते, काही मुलं रडत होते. आणि ही बघा आता वेदिका बसली लास्टला, तिने पण एक राऊंड घेतला मस्त.
मग खाली नाही जाणार का?
हे बघा मोठा बाया लहान झालाय. आणि आता इकडं आहे बघा मोठे मुलं खेळताय, झोका खेळताय, सिसा खेळताय.
भाऊ काका आणि निवांत बसलाय.
या गा या मिसळ आम्ही दोन वर्षापूर्वी पण आलेलो आहे. पिहूचा बड्डे होता तेव्हा पण व्लॉग केलेला, तो पण व्लॉग आहे मागे पिहूच्या बड्डेचा, याच मिसळचा.
हे बघा लहान मुली.
तेव्हा पण छान मजा केली होती आम्ही. फोटो वगैरे काढून झाल्यानंतर आम्ही चार पाच रील्स केल्या. रील्स करायला पण भरपूर वेळ जातो आणि टाईम कमी होता, पण जेवढं जमलं तेवढं आम्ही रील्स केला. ही वाली रील्स यूट्यूबला टाकलेली आहे, खूप छान झाली ही पण, सर्वांनी बघा नक्कीच.
आमची मिसळ खाऊन आले आम्ही, भरपूर सारा रील्स पण केला आहे. आता आम्ही एक ग्रुप फोटो काढू, लगेच घरी चाललोय. नाही.
बहिणी वगैरे सर्व माहेरी आलेल्या होत्या. अचानक प्लॅन केला पण छान झाला तो आणि छान मजा पण आली मस्त.
गाडीत कसे बसले भाऊ? जा
मला काही नाही इथं सुट्टी
चला.
आणि आमच्या ड्रायव्हरनी काय काही केली नाही, त्याच्याबद्दल त्याचे आभार.
हा ना,
पोरांनी खूप एन्जॉय केला सगळ्यांनी.
तीन गाड्या होत्या आमच्या, एक दोन हिवा एक सुवी. बारी बारी. चाल ना आता गली जायचंय ना ले भाऊ. हे वेदू बघा मस्त.
चला तर आता निघालेलो आहे घरी. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.